नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत आणि सदैव चांगलेच राहा अशी मी प्रार्थना करते. बघा, आज आहे मिट्टूच्या मम्मीकडं हळदी कुंकाला. या मैत्रिणींनो माझ्याकडं हळदी कुंकाला. आणि बघा, असं ताट तयार केलेलं आहे. तिळगुळाच्या गोळ्या आणल्यात आणि लुटायसाठी वाणाचं मॅगीचे पुडे आणले आणि बायकांना दूध ठेवलंय. मग दिदीने आमच्या भारीपैकी मस्तपैकी दूध बनवलंय, दाखवते तुम्हाला. बघा, मसाला दूध बनवलंय मस्तपैकी असं. या सगळ्या जणी आमच्या बीडला आलात तर नक्की या बरं का मिट्टूच्या मम्मीकडं. आणि माझे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करीत जा. तर रांगोळी कशी काढली दिदीनी ती दाखवते तुम्हाला. कुणी मोडली ग? इकडं आहेत राधा कान्हा आणि इकडं आहे कोको. गालीचे वगैरे टाकून ठेवले तर बायका येणार आहेत म्हणून. रांगोळी कशी काढली दिदीने दाखवते तुम्हाला. अशी काढली बघा दिदीने रांगोळी. गुलाबाच्या कुंड्या आणल्या त्या दिवशी, बघा किती छान आणले तर गुलाबाच्या कुंड्या. तर मी तयार झाल्याच्या नंतर दाखवते तुम्हाला आणखी.
555 आणू आहे काहीतरी.
काय?
काही नाही.
माझ्या घरची मला तुम्हाला असते. का ओरडायला मिट्टू?
सगळ्यांचा आवाज येत ना त्याला म्हणून.
मला ओरडायला. पिल्लूला छान घातला ड्रेस आणि बोलली ना का नाही तयार?
माझ्या शंभूला छान झाली मॅगी.
बघायला 2 मिनिटं.
हा, छान काढ.
वरी गेले.
छान केले बघ.
आज प्राजूने लयच काय.
नाही ना.
वरी गेले दादा.
घ्या.
वरी गेले?
पुरी.
आता घ्या, आता बस, आता वरती गेलेत. बसा बसा बसा.